नमस्कार मित्रांनो, माझ्या आपला कायदा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे गहाणखत. तर गहाणखत म्हणजे काय, गहाणखत कोणकोणत्या प्रकारचे असते, सिम्पल मॉर्टगेज आणि इक्विटेबल मॉर्टगेज यामध्ये फरक काय, त्यानंतर गहाणखत बनवताना कोणत्या काळजी घेतल्या पाहिजे याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप छान माहिती या व्हिडिओमधनं भेटणार आहे. तर सर्वात आधी आपण बघूयात गहाण म्हणजे काय. तर एखाद्या व्यक्तीने आपल्या घेतलेल्या कर्जाच्या रकमेच्या सुरक्षिततेसाठी दुसऱ्या व्यक्तीच्या फेवरमध्ये कोणतीही इमूव्हेबल प्रॉपर्टीचे हक्क ट्रान्सफर करणे म्हणजे गहाण होय. कर्ज घेणारा हा मॉर्गेजर असतो आणि कर्ज देणारा की म्हणजे एखादी बँक ही मॉर्गेजी असते. आता आपण बघूया गहाणखत म्हणजे काय. तर गहाणखत म्हणजे कर्ज घेणारा आणि कर्ज देणारा यांमध्ये कर्ज आणि मालमत्ता जी आपण गहाण ठेवली आहे याविषयीच्या टर्म्स अँड कंडिशन्स म्हणजेच अटी शर्ती असतात, त्याला गहाणखत म्हणतात. तर आता आपण बघूयात गहाणाचे प्रकार कोणकोणते. तर ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टप्रमाणे गहाणाचे 6 प्रकार येतात. त्यामध्ये सर्वात पहिला येतो सिम्पल मॉर्टगेज. आता सिम्पल मॉर्टगेजमध्ये प्रॉपर्टीचा ताबा हा मॉर्टगेज देणाऱ्या म्हणजेच कर्ज घेणाऱ्या व्यक्तीकडेच असतो. आता याचं एक्झाम्पल घ्यायचं म्हणजे आपण जेव्हा एखादा फ्लॅट घेतो तर त्याला सिम्पल मॉर्टगेज असेही म्हणतात आणि याच मॉर्टगेजला कधीकधी रजिस्टर्ड मॉर्टगेज असा शब्द वापरला जातो. आता आपण गहाणाचा दुसरा प्रकार बघूया. गहाणाचा दुसरा प्रकार म्हणजेच mortgage by conditional sale. Mortgage by conditional सेलमध्ये प्रॉपर्टी ही कर्ज घेणाऱ्याने कर्ज देणाऱ्याला एका प्रकारे विकलेलीच असते, परंतु त्यामध्ये अशा काही अटी शर्ती असतात ज्यावरून जर त्या अटी शर्तींचं पालन करून कर्ज घेणाऱ्याने सदरचे कर्ज पूर्ण जर का कर्ज देणाऱ्याला दिले तर हे झालेलं सेल किंवा विक्री ही रद्दबातल ठरते. यालाच मॉर्टगेज बाय कंडिशनल सेल असं म्हणतात. आता आपण बघूयात मॉर्टगेजचा तिसरा प्रकार म्हणजेच युसुफ्रुक्टरी मॉर्टगेज. युसुफ्रुक्टरी मॉर्टगेज म्हणजे कर्ज घेणाऱ्या व्यक्तीने कर्ज देणाऱ्या व्यक्तीला सदर मालमत्तेचा पूर्ण ताबा द्यायचा असतो आणि त्या मालमत्तेचं जे काही इन्कम येतं त्यातून कर्जाची वजावट केली जाते. आता याचं उत्तम एक्झाम्पल घ्यायचं ठरलं तर एखाद्या व्यक्तीने एखादी जागा विकत घेतली, त्या विकत घेतलेल्या जागेसाठी त्याने जर का स्टेट बँकेकडनं कर्ज घेतलं आणि सदरची जागा आता स्टेट बँकेलाच पुन्हा लीजवर किंवा रेंटवर दिली, तर स्टेट बँक अशा वेळी त्या कर्ज घेणाऱ्या व्यक्तीला त्याचं जे लीज पे करायचं आहे त्यातून स्टेट बँकेकडूनच घेतलेल्या कर्जाच्या EMIमध्ये ते लीज ॲडजस्ट करते. त्याला म्हणतात युसुफ्रुक्टरी मॉर्गेज. आता आपण गहाणाचा चौथा प्रकार बघू, तो म्हणजे इंग्लिश मॉर्गेज. आता इंग्लिश मॉर्गेजमध्ये ए व्यक्ती ही बी व्यक्तीला त्याची जागा पूर्ण विकत देते आणि त्या बदल्यात कर्ज घेते. आता जर हे कर्ज रिपेमेंट जर झालं, त्या रिपेमेंटच्या दिवशी किंवा त्यानंतर सदर कर्ज देणाऱ्या व्यक्तीने ती जागा पुन्हा पहिल्या व्यक्तीच्या नावावर म्हणजे कर्ज घेणाऱ्या व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर करावी, याला इंग्लिश मॉर्गेज म्हणतात. त्यानंतर येतो तुमचा गहाणाचा पाचवा प्रकार, तो म्हणजे mortgage by deposit of title deeds. आता याचा अर्थ काय, तर mortgage by deposit of title deeds म्हणजे मी एखादी जागा विकत घेतली आणि त्यासाठी मी कर्ज घेताना त्या जागेसंबंधीचे संपूर्ण ओरिजिनल कागदपत्रे मी कर्ज देणाऱ्या व्यक्तीस म्हणजेच बँकेला जमा करतो. त्याला mortgage by deposit of title deeds किंवा इक्विटेबल मॉर्गेज असंही म्हणतात. आणि गहाणाचा सहावा प्रकार म्हणजेच ॲनॉमलस मॉर्गेज. आता ॲनॉमलस मॉर्गेज म्हणजे आता आपण जे पाच प्रकार बघितलेत त्या पाच प्रकारांमध्ये जे मॉर्गेज बसत नाही त्याला ॲनॉमलस मॉर्गेज असं म्हणतात. ही होती ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टप्रमाणे दिलेली मॉर्गेजचे प्रकार. आता आपण दैनंदिन जीवनात जे दोन मॉर्गेजचे प्रकार नेहमी बघतो आणि आमचे क्लायंटही त्याविषयी नेहमी माहिती विचारत असतात, त्याबद्दल जरा सविस्तर माहिती घेऊ. तर हे दोन प्रकार म्हणजे सिम्पल मॉर्गेज किंवा रजिस्टर्ड मॉर्गेज आणि दुसरं म्हणजे इक्विटेबल मॉर्गेज म्हणजेच mortgage by deposit of title deeds. तर सिम्पल मॉर्गेजमध्ये आपण mortgage deed ही सबरजिस्ट्रारमध्ये जाऊन रजिस्टर करत असतो आणि इक्विटेबल मॉर्गेजमध्ये आपण ओरिजिनल डॉक्युमेंट्स हे बँकेकडे जमा करत असतो. आता इक्विटेबल मॉर्गेजमध्ये सेरसाईच्या वेबसाईटवरती हे रेकॉर्ड अपडेट केले जातात. त्यानंतर इक्विटेबल मॉर्गेज आणि सिम्पल मॉर्गेजमध्ये stamp duty किती लागते? तर 5 लाखाच्या वरती जर तुम्ही कर्ज घेत असाल तर त्यावरती 0.3% stamp duty आणि 0.5% मॅक्झिमम अप टू 15,000 अशा प्रकारे रजिस्ट्रेशन फीज असं लागतं. आता तुम्हाला एखाद्या प्रॉपर्टीचा सर्च घ्यायचा असेल तर सिम्पल मॉर्गेजच्या केसमध्ये तुम्हाला सब रजिस्ट्रारच्या वेबसाईटवरती त्याचे डिटेल्स मिळू शकतात आणि इक्विटेबल मॉर्गेजचे डिटेल्स, सर्च रिपोर्ट हे तुम्हाला सेरसाईच्या वेबसाईटवरनं मिळू शकतं. त्यानंतर सिम्पल मॉर्गेज हे जनरली कोऑपरेटिव्ह बँका आणि NBFC करतात, तर इक्विटेबल मॉर्गेज हे नॅशनलाइज्ड आणि प्रायव्हेट बँका ज्या असतात त्यांच्यामध्ये जास्त प्रेफर केलं जातं. आता आपण बघूयात mortgage deed करताना कोणकोणत्या क्लॉजेस आणि कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. तर सर्वात आधी मॉर्गेज डीडमध्ये पार्टीची नावं, बँकेची नावं, त्यानंतर ऑथोराइज्ड पर्सन यांच्या डिटेल्स, त्यानंतर घेतलेलं कर्ज, त्याचं EMI, त्याचे टेन्युअर या डिटेल्स असतात. त्यानंतर बँकेने ज्या टर्म्स अँड कंडिशन्स घातलेल्या असतात त्याच्या डिटेल्स यात असू शकतात. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. एखाद्या व्यक्तीकडून जर तुम्ही काही कर्ज घेतलं असेल, म्हणजेच हात उसने किंवा अनरजिस्टर्ड जे सावकारीचा व्यवसाय करतात त्यांच्याकडून पैसे घेतले असतील तर त्या केसमध्ये mortgage deed ही रजिस्टर होऊ शकत नाही आणि सदर सावकाराला सुद्धा सावकारीचा परवाना न घेता सदर व्यवसाय केल्यामुळे 5 वर्षाची शिक्षा होऊ शकते. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. तर यात जर तुम्ही पूर्ण कर्ज पूर्ण भरून टाकले असेल आणि आता तुम्हाला गहाण ठेवलेली मालमत्ता सोडवायची असेल तर त्यासाठी रजिस्टर्ड मॉर्गेज जर का तुमचं झालेलं असेल तर रिकन्व्हेयन्स डीड केली जाते आणि जर तुम्ही इक्विटेबल मॉर्गेज केलेलं असेल तर त्या केसमध्ये सेरसाईच्या वेबसाईटवरती फक्त इक्विटेबल मॉर्गेज कमी झालं आहे असं इंटिमेशन टाकलं जातं. बऱ्याच वेळी वित्तीय संस्थेतील म्हणजे बँका किंवा NBFCमधील जे कोणी कर्मचारी तुम्हाला कर्ज देण्यासाठी मदत करत असतात ते काही टर्म्स तुम्हाला लोन घेतेवेळी सांगतात आणि mortgage डीडमध्ये तुम्हाला वेगळ्याच टर्म्स अँड कंडिशन्स दिसतात. अशा वेळी बऱ्याच लोकांची फसवणूक होते आणि त्यावरून वाद उद्भवू शकतो.
त्यामुळे तुम्ही कोणतीही mortgage deed करताना तुमच्या वकिलाचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचे असते. तर ही होती mortgage deed पूर्ण माहिती. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करून माहिती विचारू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला काहीही शंका कुशंका जर गहाणखताविषयी असतील तर तुम्ही मला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर नक्की कॉल करू शकता. मी अशाच प्रकारे वेगवेगळी कायद्यासंबंधी व्हिडिओ बनवत असतो. तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.